हिला काय म्हटलं मी?
काय म्हटलं काकी? हां, काय म्हटलं काकी? तुमचे होटं काळे कसे काय झाले? नमस्कार मित्रांनो, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या लकी ब्लॉग्समध्ये. तर आज घरी तर कोणी नसल्यामुळं मला काही कंटेंट भेटत नाही आहे, तर आपण जाणार आहोत थोडंसं बाहेर. तर बघूया आपल्याला बाहेर काय कंटेंट भेटतात. तर चला, तर टकाटकमध्ये आपण तयारी करून बाहेर चाललो आता, बघू शकता. तर बघूया बाहेर काय कंटेंट भेटतात आपल्याला. कोणी जाता कसं बस जिंदगी.
त्या रामाचा गड्डा करायला गेलो.
काय झालं, काय झालं?
माश्या डसल्या इथं. आता तिथे आखरी कोणावर नाही का ते गड्डा खोदायला संडास संडास बाथरूमचा ते माश्या.
हा, काय खरं?
वाढदिवस 27 तारखेचा आणि मी काय म्हणतात.
हा काका
Face pack,
face pack कर रहे क्या? क्या बोलते उसको?
फेस पैक लगा,
मुल्तानी मिट्टी
मुल्तानी मिट्टी लगा और उसके अंदर चंदन पाउडर और क्या वो गुलाब जल, चेहरा एकदम चमकता.
और चंदन पाउडर और से क्या होता काका? उससे चमकता क्या? हाँ, और हमारे जैसे ने क्या होना, हमारे जैसे ने क्या लगाना?
हाँ, लगाने को देना है.
हाँ,
सौंदर्य. हाँ, पोरगी लाईन मारते.
सौंदर्य आता है ना काका? अच्छा अच्छा, डायरेक्ट काय आहे, काय?
काकाचे डायरेक्ट 25 45चा 25 वर येते.
काकाचं किती वर्ष, किती वर्षाचे?
25 25.
25 वर्षाचे आहेत. आता किती दिसते
बघा आता 45,
ना? हो, 25 डायरेक्ट.
45चा 25 वर आले ना हे लावल्यावर.
हा डायरेक्ट, हा बरोबर आहे. बोललो होतो ना बाहेर गेले की कंटेंट भेटते. तर आता जाणार आहे मार्केटमध्ये. काकीने पकडलं मला इथंच. तर आता काकीची गाडी आणि मी, चला भेटूया मार्केटमध्ये. आम्ही गाडी बघण्यासाठी या सबरीसाठी, आम्हाला माहीतच नाही प्लॅन हे इसके लिए हो ना स्कूटी की म्हणजे चार्जिंगवाली. तर बघूया किती छान छान टॉयज आहे इथे. वाव, अरे इथं तर ह्याच आहे, तक्षूच आहे. चलो देखते हैं अभी ऊपर जाके क्या दिखाते हैं अपने को, क्या पसंद आता है.
सगळंच सगळंच करणं.
आवडली का रे बुटके?
आवडली का ही? ती बंद आहे, बंद आहे ती.
नाही ती आवडली.
मध्ये ही रिमोट वाली 3600ला पडते.
ओके, ही पण छान आहे. हे बघ, हे बघ, हे हिरोंडा घ्यायचा का स्कूटीपेक्षा?
बाबी दीदी.
मग हा छान आहे बघ, हा छान आहे. हा,
हा, तुम्हाला रिमोट पण ऑपरेट करता येणार, मॅन्युअल पण चालवता येते.
आणि याने पण. ओके, वाव, छान आहे.
अशीच थांब थांब. ही छान वाटत आहे.
ती आता घाबरून राहिली, घेऊन मतलब आहे का? अय, घ्यायची का नाही घ्यायची? घ्यायची का? चालून दाखव, चाल.
चालून दाखव.
बस लवकर त्याच्यावर.
चालून दाखव मग.
लवकर बस. नाही, चला कॅन्सल, thank you. लवकर.
अरे बसून तर का वाढायचं रे?
तू बघ तुला.
घाबरली ती, ॲक्सिलेटर वाढली का घाबरत आहे? चल बस बस.
काहीच नाही होत, बसून तर त्याच्यावर.
ती दिदी बसलेली आहे. ते पाहिजे का?
हे पण याच्यावर काहीच होत नाही.
बस बस. असं बरं, तर हँडल तर कळतो मग. राईट घे, राईट घे.
असं इकडे घे ना, इकडे घे. हा, पलटायचं असं.
हां, झालं.
हा, येते.
Very good. हां, हे बढिया आहे, हे बढिया आहे.
छोटीची छोटी जागा पण नाही होते.
कारण म्हणजे कसं, तिला जर नाही जमलं ॲक्सिलेटर, मॅन्युअली वापरू राहिलो आपण. Okay, thank you.
ठीक आहे, त्याचा बाबूचा बर्थडे तेव्हा हे आली.
ते बघू, चालते, ते पण बघू नंतर. काय करायचं, फायनल करायचं का?
आवडली मला. कलर भेटणार का मग अशातलं म्हणजे पुढं?
हो, तुझा बड्डेच आहे ना मग आता. हे कलर आहेत वरती,
पण हे छान वाटत आहे कलर.
खालचं ना हवा आणि डोळे बी आहे त्याला.
म्युझिक पण
ही कितीची?
700 फायनल, ही 800 फायनल.
ही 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 चालेल ना, ही पिंकवाली.
त्याच्यामध्ये सेल टाकायला लागते.
रेडी.
हा ऑन ऑफचं बटन आहे.
हां.
इथं केलं, हे फ्रंट केलं, ॲक्सिलेटर दिलं, पुढे जाणार.
हां, पुढे. हां,
हे मागं केलं, मागं येणार. हे मधात केलं, न्यूट्रल.
म्हणजे चालणारच नाही मग गाणे.
हां, म्हणजे चालणार नाही.
एक सेकंड.
हे म्युझिक, हे म्युझिक.
ओके.
हा 3 नंबरचा ब्लूटूथ सिस्टम. हा हां, ब्लूटूथनं कनेक्ट होते.
ओके, म्हणजे गाणे पण वाजणार. ओके,
आता ब्लूटूथच्या मोबाईलवर जे गाणे वाजवतात ते हे वाजते.
ते तुम्ही याच्यात वाजवू शकता, राईट. आणि त्याच्यात ऑटोमॅटिक कोणतं कुठलं कुठलं म्युझिक आहे?
हा म्युझिक हेच चालू आहे ना.
ओके, हां, चालतं. बेसिक बेसिक समजा. Okay, thank you.
हे रिमोट बघून घ्या.
ते तक्ष, ते बाबूला आहे आपल्या.
थांब का, थांब का, थांब का, बघू दे का. ओके, तर स्माइलीने चूज केलेला आहे यंग पिल्लो, काय म्हणतात त्याला?
असं का
येलो येलो असं कर.
म्हण, येलो येलो असं करा, येलो येलो.
येलो, ओके. चलो फिर ले लो उसको, उठाओ.
त्याचं व्यवस्थित हे करून द्या मला.
झालेली आहे फायनल आपली येलो कलर. गरम खूप होत होतं म्हणून आता थोडं थांबलो फॅनमध्ये.
3600.
ओके,
त्याच्यात ही आली ना रे बाबू आपल्या दोन्ही याच्यात नसतात.
दोन्हीचं हा दोन्ही काम झाले आपले.
थांब ना, चालते ना ती 2 मिनिटं.
मी लावू? मी बी लावतो ना मग.
हा, तू बी लाव, मग मी लावतो पहिले. थांब.
इथंच बसतात, तशीच बसून राहणार. हा, या ना, तर काय करू राहिले? या ना, आम्हाला 2 मिनिटं.
जय बाबा.
मी बी येतो.
लवकर या. पप्पा येऊ राहिले, पप्पा येऊ राहिले.
मी बी लावतो.
थांब थांब
मी बी लावतो ना मग.
थांब ना, थांब ना, थांब ना.
दोन दोन.
रिमोट ॲक्सेस गाडी आहे ही. घ्या, ठेवा त्याच्यावर लोखंड ठेवा पटकन, तुमचं नेऊन पोचवते ती. व्हेरी गुड, जा सरळ. हा हा, मटका बाई, मटका बाई, मटका बाई.
चालतं, तुला दाखवीन मी माझ्या सायकल.
<laughs> बैल बैल है, बैल बैल का सा. देखो देखो सुतली.
आडे आरे लेकिन
अरे रे.
सरकारे सरकारे मारा मारा, हा भरा.
उदे उदे बिट्ट्या उदे मार.
हा हा,
मार.
अय दगड आहे रे, दगड आहे रे, भांडण नाही.
कंपनी चालू दे.
हा बिट्टू, अरे टी शर्ट फाडली, अरे बाप रे बाप, टी शर्ट फाडली, अरे बाप रे बाप.
अरे तू नाव खराब कर
हा हा, घे तू बी घे. <laughs> भांडण.
अबे बिट्ट्या.
अळो रे, अळो रे भाई.
बिट्ट्या मारणं बी लाता मारताय तुला तो.